किती छान वाटतं ना सकाळी सकाळी अशी छान फ्रेश टवटवीत फुलं बघण्यात. माणसांचं पण तसंच असतं. सकाळी उठल्यानंतर आहे ना अशी फ्रेश टवटवीत चेहरे पाहण्यात मजा येते आणि उत्साही वातावरण असतं घरात. आणि काय होतं की आपल्याबरोबरची व्यक्ती जी असतात ना, आपल्या आसपासच्या व्यक्ती जी असतात ते असे फ्रेश टवटवीत आणि उत्साही असले ना की आपल्यालासुद्धा काम करण्याचा हुरूप येतो. म्हणजे एक दिनचर्या असते बघा माणसाची की सकाळी बाबा जाग आली ना, डोळे उघडले ना की पटकन उठायचं लगेच, की हंतरून पांघरून गोळा करायचं, वॉशरूम वगैरे सगळं झालं की मस्त गार पाणी चेहऱ्यावर मारलं की हॉलमध्ये आलं बाबा, चहा घेताना पेपर वाचतंय, काही गप्पा मारतात कुणी, आजचा प्लॅनिंग काय आहे त्याच्यावर काही वेळेला डिस्कशन असतं. मग नंतर आंघोळ वगैरे करून किंवा जर वेळ असेल, जे ऑफिसला जाणारे असतात त्यांना जर वेळ असेल थोडंसं घरात काहीतरी मदत म्हणून तर थोडंसं बाबा काम केलं, आंघोळ वगैरे केलं, नाश्ता वगैरे केलं की माणूस निघून गेला. मग त्याच्या पुढच्या जे काही घरातल्यांची असतील कामं ती, म्हणजे एक अशी ना दिनचर्या, सकाळचा जो वेळ असतो हा असा काहींचा असा ठरलेला असतो छानपैकी. पण त्याच्यातसुद्धा आहे ना माणसाला जर एक 7-8 तासाची झोप बाबा छान मिळाली आहे ना की त्याच्यानंतर तरी ॲटलिस्ट माणसांनी उठल्यानंतर एकदम फ्रेश असावं, टवटवीत असावं, की जेणेकरून समोरच्याला आपल्याला बघण्यात आनंद वाटावा, आपला सहवास हवा हवासा वाटावा. काही लोकं अशी असतात की त्यांना तुम्ही कितीही झोप दिलीत ना तरी उठल्यानंतर ते असेच मरगळलेलेच असतात. तुम्ही त्यांना त्यांच्यासमोर जोक्स मारला तरी ते एक छोटासा स्माईल देतील, झालं. तुम्ही त्यांना कितीही चांगली गोष्ट, आज आपण हॉटेलला जाऊया का, काहीतरी खरेदी करायला जाऊया का, असेच म्हणजे सतत मरगळलेले. म्हणजे ना कधी कधी असं कळत नाही की यांना आयुष्यात हवंय काय, म्हणजे काय ह्यांच्या समोर ठेवलं तर हे खूप असं आनंदी होतील एकदम. असं असतात काही लोकं. म्हणजे प्रत्येकालाच प्रश्न पडलेला असतो की या व्यक्तीला आयुष्यामध्ये काय हवंय, म्हणजे काय दिलं की हा माणूस एवढं एकदम किंवा ही व्यक्ती अशी एकदम उत्साही होईल, छान होईल. असतात काही लोकं, मी पाहिली आहेत अशी, की बघावं तेव्हा त्यांच्या तोंडावर 12 वाजलेले असतात, चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात, कधी कुठल्या गोष्टींचा आनंद नाही, उत्साह नाही. म्हणजे मग काय होतं ना, अशी व्यक्ती आपल्या आसपास असली ना की आपल्याला सुद्धा कुठल्या गोष्टीत मग उत्साह वाटत नाही, काम करायची इच्छा होत नाही, सगळं असं डल डल वाटायला लागतं. त्यामुळे ना मला असं वाटतं की माणसाने नेहमी या फुलांसारखं ना टवटवीत राहावं आणि आपला सहवास दुसऱ्यांना हवा हवासा वाटेल असं राहावं. भले आतमध्ये काहीतरी मनामध्ये काहीतरी गोष्टी चालल्या असतील, काहीतरी विचार असतील, पण ते तात्पुरती थोडा वेळ बाजूला होऊन दुसऱ्याला आनंद देण्यात, या फुलांसारखा दुसऱ्यांना आनंद देण्यातही एक मजा असते. <laughs> तुम्हाला काय वाटतं, माणसांना नेहमी टवटवीत राहावं ना? <laughs>